Hello, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? आज खरं आहे संडे आणि संडेला म्हटलेलं आज जरा आरामात दिवस घालवूया. मुलींची श स्कूलसुद्धा नव्हती, तर म्हटलं आरामात हळूहळू सगळी कामं होतील. तर कसलं काय, अचानक आले पाहुणे. पाहुणे आले म्हणजे त्यांचा कॉल आला की आम्ही येतोय, त्याच्यामुळे ते येणार होते जेवायला. तर जेवायला आमचा ठरला मेनू बिर्याणीचा. मग आता करायचं काय, तर चला हा सगळा आराम राहिला बाजूला आणि आम्ही लागलो कामाला. पटापट पटापट एक एक कामाला सुरुवात केली. एकीकडे नव्या नित्याला भूक लागली होती, त्यांना ब्रेकफास्ट पाहिजे होता, म्हणून त्यांना ब्रेकफास्ट द्यायच्या आधी म्हटलं बिर्याणीसाठी तांदूळ भिजत घालून ठेवूया. त्याच्यामुळे बासमती तांदूळ घेतला आणि तो मी पटकन धुवून वगैरे व्यवस्थित असं पाणी टाकून धुवा धुवून व्यवस्थित भिजत ठेवला. तो जरा मुरला ना पाण्यामध्ये की पटकन तांदूळ छान आपला होतो. त्याच्यामुळे इथे झाला माझा तांदूळ भिजत घालून ठेवला. मग तिथपर्यंत नव्या नित्याला ब्रेकफास्ट पाहिजे होता म्हणून त्यांना ऑमलेट ब्रेड पाहिजे होतं. पटापट पटापट ती तयारी चालू केली. आज पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला recipe शेअर करत नाही आहे, पण माझ्या चॅनलवरती ऑलरेडी बिर्याणी आणि मटणाची recipe आहे, त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथे तुम्ही चेक करू शकता मी कशा पद्धतीने बनवलेलं आहे. थोडंफार जेवढं तुम्हाला सांगता येईल तेवढं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण कसं होत होतं की नुसती recipe दाखवणं आणि पटापट जेवण करून सगळ्यांसाठी टाईममध्ये जेवण रेडी ठेवणं ह्या सगळ्या गोष्टी पट करायला वेळ भरपूर जाणार होता, म्हणून इतकं डिटेलमध्ये सांगत बसले नाही, पण जितका प्रयत्न करता आला तेवढं आजची माझी गडबड तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. त्या दोघींचा ब्रेकफास्ट देऊन झाला आणि त्याच्यानंतर मी लागले जेवणाच्या तयारीला. इथे एकीकडे मटण पहिलं फोडणीला टाकायचं होतं, त्याच्यामुळे पहिल्यांदा मटणासाठीचा कांदा वगैरे चिरून घेतला आणि एकीकडे तेल ठेवलं गरम करायला आणि मटण घेतलं श शिजवायला. कांदा बारीक चिरून घेतला आणि तो टाकला फोडणीला. जेवढं पटापट करता येईल तेवढं केलं, कारण का ते येणार होते लवकर आणि त्यांना परत दुसरीकडे पण जायचं होतं, त्यामुळे ते आमच्याकडे जेवून दुसरीकडे जाणार होते, त्याच्यामुळे सगळीच गडबड माझी चालली होती. त्याच्यामुळे भरपूर शांतपणे डिटेलमध्ये खूप इच्छा होती तुमच्यावर प्रत्येक गोष्ट शेअर करायची, पण तरीसुद्धा म्हटलं की संडेची गडबड पण तुमच्याबरोबर जराशी शेअर करूया, म्हणून मी अशा पद्धतीने तुमच्याबरोबर ही शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक करा. कांदा एकीकडे चिरून माझा झालेला आहे आणि तो फोडणीला पण टाकून झालेला आहे. आता कांदा शिजेपर्यंत म्हटलं तांदूळ शिजण्यासाठी पाणी गरम करायला ठेवूया, म्हणून पाणी गरम केलं, त्याच्या करायला घेतलं, त्याच्यामध्ये मीठ टाकलं, तेल टाकलं आणि थोडंसं लिंबू आणि एक दालचिनीचा तुकडा टाकून घेतला. तिथपर्यंत कांद्या मटणासाठी जो कांदा ठेवलेला होता त्याच्यामध्ये मसाला, गरम मसाला, आलं लसूणची पेस्ट, हळद, चिक मटण मसाला असं सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत.
थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि ते सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतले. आणि मटण टाकून ते सगळं व्यवस्थित असं मसाल्यामध्ये मिक्स करून एकीकडे आता मटण शिजायला ठेवलं. तिथपर्यंत म्हटलं की बिर्याणीसाठीची ता बिर्याणीच्या मसाल्याची तयारी करूया. मटण आता शिजतंय, त्याच्यामुळे आता तिकडे लक्ष द्यायला नको. पाणी बॉईल करायला ठेवलेलं होतं आणि तिथपर्यंत बिर्याणीची तयारी करायला घेतली. बिर्याणीच्या तयारीसाठी इथे मी बिर्याणीसाठी उभा कांदा चिरून घेतला. तो कांदा मी थोडासा तळून घेतलेला आहे आणि थोडा कांदा आहे तो बाकीचा म मटण शिजताना मटणामध्ये टाकण्यासाठी ठेवलेला आहे. अशा पद्धतीने एकदाच कांदा उभा असा चिरून घेतला. पटापट पटापट कांदा चिरून झाला. तिथपर्यंत पाण्याला चांगलं मस्तपैकी बॉईल येतच होतं. म्हटलं दोन मिनटं गॅस कमी करून ठेवला आणि इथे परत मी कांदा तळून झालेला होता त्याचंच तेल घेतलं. ते तेल पुढे मटणाच्या मसाल्यासाठी वापरून घेतलं, बिर्याणीच्या मसाल्यासाठी तेल घेतलं. त्याच्यामध्ये कांदा उभा चिरून घेतला, तो टाकला. तो टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतलं, थोडं पटकन कांदा शिजण्यासाठी मीठ टाकून घेतलं. आलं लसूणची पेस्ट आणि जो बिर्याणीचा मसाला असतो तोच टाकून घेतला. त्याच्यात अख्खे मसाले टाकले नाही, कारण का बिर्याणीचा मसाला आपण जेव्हा मार्केटमधनं रेडीमेड आणतो त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अख्खा मसाला टाकलेला असतो. मग तो जास्त प्रमाणात व्हायला नको खाताना, मग परत तो असा येतो तोंडात, मग तो कधी कधी चांगला नाही लागत, म्हणून मग वेगळा असा अख्खा मसाला मी टाकला नाही, जो बिर्याणीच्या मसाल्यामध्ये होता तोच टाकला. थोडं अजून लाल तिखट, गरम मसाला हे असं टाकून घेतलं. थोडंसं पाणी टाकलं आणि थोडं दही टाकलं. असं सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि आपण म बिर्याणीसाठीचा जो मसाला तयार करतो तो मसाला मी पटकन असा तयार करून घेतला. खूप मस्त एकदम छान स्मेल येत होता, इतका टेस्टी असं एकदम झाला होता ना, मस्तच झाला होता. थोडंसं दही टाकल्याने कसं आपल्याला वेगळा टोमॅटो वगैरे टाकायची गरज लागत नाही, त्याचाच एक असा चटपटी असा टेस्ट येते. त्याच्यामुळे मी दही आणि टोमॅटो असं एकदम टाकत नाही. एक तर टोमॅटो टाकला तर दही टाकत नाही आणि दही टाकलं तर टोमॅटो टाकत नाही. मटण घेतलं, मटण टा ठेवलं, त्याच्यामध्ये मिक्स केलं सगळं मसाल्यामध्ये आणि ते शिजायला ठेवून दिलं. आता मटण शिजतंय, म बिर्याणीसाठीचं मटण शिजतंय, तिथपर्यंत आपण राईस करून घेऊया बिर्याणीचा. पाण्याला मस्त बॉईल आला होता, जे तांदूळ भिजत घातलेले होते ते तांदूळ आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि मस्तपैकी बिर्याणीचा आपला हा राईस आहे तो शिजवून घेऊया. आपण लिंबूचं फोड टाकलं ना की तांदूळ आपला इतका मस्तपैकी असं व्हाईटच्या व्हाईट राहतो आणि अजिबात तो तुटत नाही आणि काही नाही, इतका मस्तपैकी होतो ना, छानपैकी असं आपण आता हा बिर्याणीचा राईस आहे तो शिज शिजवून घेतलेला आहे आणि तो एका जाळीच्या अशा एका भांड्यामध्ये मी काढून घेतला. एक्स्ट्रा पाणी होतं ते सगळं काढून घेतलं. थोडं गार पाणी टाकून त्याची शिजण्याची जी प्रोसेस असते ती मी बंद केली आणि तो भात असाच ठेवला की तो गार झाला की तो मस्तपैकी एक एक दाणा त्याचा वेगवेगळा होतो. इथे मटण मस्तपैकी शिजलेलं आहे.
आता त्याच्यामध्ये आपण कांदा खोबरं चं वाटण टाकूया आणि ते वाटण टाकल्यानंतर परत एकदा एक दहा ते पंधरा मिनटासाठी, अगदी पंधरा मिनटं नाही दहा मिनटासाठी सुद्धा जरा एक शिजायला ठेवूया, कारण का ऑलमोस्ट आपलं मटण शिजलेलं आहे, त्याच्यामुळे वेगळं काही नाही, फक्त ग्रेव्हीतला थोडा थिकनेस येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये कांदा लसूणचं खो कांदा खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे. ते आता आपण त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मस्तपैकी मटण आपलं एक दहा मिनटासाठी शिजायला ठेवलेलं आहे. मटण बघा इथे मस्त छानपैकी शिजलेलं आहे. आता ते साईडला ठेवूया. बिर्याणीसाठीचं जे मटण शिजायला ठेवलेलं होतं तेही झालेलं आहे. आता तो मसाला आहे तो मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि ते जे भांडं होतं तेच मी पुढच्या प्रोसेससाठी घेते. त्यातला मसाला सगळा मटण काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये जो शिजलेला भात होता तो आधी खाली त्याचा थोडासा लेअर मी खाली टाकला आणि जो मसाला आपण मटणाचा शिजवलेला होता तो सगळा मसाला मी त्याच्यावरती टाकून घेतलेला आहे. पटकन होणारी अशी झटपट अशा पद्धतीची ही बिर्याणीची आणि मटणाची माझी ही recipe आहे. खूप छानपैकी होतं आणि पटकनसुद्धा होतं. अगदी जशा पद्धतीने आपण आरामात स्टाईलमध्ये लेअरमध्ये करत जातो तशाच टेस्टमध्ये आणि सगळ्या गोष्टीमध्ये होतात, पण फास्टमध्ये करायचं असेल तर हे अशा पद्धतीने क होऊन जातं. आणि उरलेला जो सगळा राईस होता तो मी त्याच्यावरती टाकून घेतलेला आहे. आणि जो कांदा तळून घेतलेला होता तो कांदा आणि थोडे काजू तळून घेतले होते, ते काजू असं सगळं सगळ्यात वरती असं टाकून घेतलेलं आहे. आणि थोडा बिर्याणीचा मसाला घेतला आणि तो बिर्याणीचा मसाला त्या काजू आणि कांद्यावरनंच असा ना वरती टाकून घेतला, त्याने ना खूप छान टेस्ट येते, त्यामुळे हे कधी स्किप करू नका. हे असा वरनं बिर्याणीचा मसाला टाकून घेतला. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतली बारीक चिरलेली आणि ती सगळीकडे टाकली आणि त्याच्यानंतर मस्तपैकी आपल्याला बिर्याणीला दम द्यायला आपली बिर्याणी तयार झालेली आहे. आता बिर्याणी एका साईडला दम द्यायला ठेवते, तिथपर्यंत पद्धतीने अशा पद्धतीने बिर्याणी तयार झालेली आहे. पाहुणे पण जेवून गेले आणि माझी सुट्टीचा दिवस अर्धा कधी संपला माझंच मला कळलं नाही. Thank you.